नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फॅशन जगतासाठी भारत मोठी बाजारपेठ, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे. स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीचा पदवी प्रदान सोहळा संपन्न. फॅशन जगतासाठी भारत ही जगातील सर्वात मोठी बाजारपेठ असून येथील परंपरा, साजरे होणारे जगातील सर्वाधिक सण, येथील हवामान आणि जनतेच्या गरजा, आर्थिक स्थिती लक्षात घेऊन त्याप्रमाणे कपडे, दागिने आदींची निर्मिती करावी, असे सांगतानाच या मोठ्या बाजारपेठेचा या क्षेत्रात प्रवेश करणाऱ्या विद्यार्थिनींनी लाभ घ्यावा, असा सल्ला वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी दिला. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीच्या 22व्या पदवी प्रदान समारंभात ते बोलत होते. यावेळी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे विश्वस्त आणि स्कूलचे स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य मिलिंद लेले, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या विकास कक्षाच्या सदस्य डॉक्टर मंजू हुंडेकर, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य जयंत इनामदार, स्कूलच्या स्थानिक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्रीमती मोहना कदम, प्राचार्य डॉक्टर गरिमा भल्ला आदी उपस्थित होते. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.